आपली ऊर्जा जपायला शिका. प्रत्येकाला समजावणं ही आपली जबाबदारी नाही. खूप लोकांना एक सवय असते सतत स्वतःला समजावून सांगायची आणि इतरांनाही सतत समजावून सांगायची. आपले विचार, भावना, निर्णय आणि वागणूक सगळ्यांना पटवून द्यायची. पण मानसशास्त्र सांगतं की ही सवय हळूहळू आपली मानसिक ऊर्जा संपवते. म्हणूनच आपली ऊर्जा जपायला शिका हे फक्त मोटिवेशनल वाक्य नाही, तर मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं तत्व आहे. मानसिक ऊर्जा म्हणजे काय? मानसिक ऊर्जा म्हणजे आपली लक्ष देण्याची क्षमता, विचार करण्याची ताकद, भावनांवर नियंत्रण ठेवण्याची शक्ती आणि निर्णय घेण्याची क्षमता. ही ऊर्जा अमर्याद नसते. संशोधनानुसार माणूस दिवसात ठराविक प्रमाणातच मानसिक निर्णय, ताण आणि सामाजिक संवाद हाताळू शकतो. जास्त ओझं पडलं की थकवा, चिडचिड आणि निराशा वाढते. आपण जेव्हा वारंवार स्वतःला किंवा इतरांना समजावून सांगतो, तेव्हा मेंदूवर अतिरिक्त ताण येतो. त्याला कळेल का, तिला पटेल का, माझं म्हणणं चुकीचं वाटेल का, असे विचार सुरू होतात. याला मानसशास्त्रात कॉग्निटिव्ह लोड म्हणजेच विचारांचा ताण म्हणतात. हा ताण वाढला की मेंदू थकतो आणि आत्मविश्वास कमी होतो. संशोधन सांगतं की जे लोक सतत व्हॅलिडेशन म्हणजेच मान्यता शोधतात, ते भावनिकदृष्ट्या लवकर थकतात. कारण प्रत्येक माणसाची समज, अनुभव आणि मूल्य वेगळे असतात. सगळ्यांना समजावणं म्हणजे अशक्य ध्येय गाठण्याचा प्रयत्न. प्रत्येकाला समजावणं आपली जबाबदारी का नाही? मानसशास्त्रात बाउंड्रीज म्हणजे मानसिक मर्यादा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या भावना, निर्णय आणि आयुष्यावर हक्क असतो. तसाच हक्क इतरांनाही असतो. पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या प्रत्येक निर्णयाचं स्पष्टीकरण द्यायलाच हवं. संशोधनानुसार ज्या लोकांना लोक काय म्हणतील याची जास्त चिंता असते, ते स्वतःच्या गरजा मागे टाकतात. यामुळे चिंता, अपराध आणि थकवा वाढतो. प्रत्येक माणूस आपल्या समजुतीनुसार जगतो. कोणी चुकीचं समजून घेतलं तरी ती नेहमी आपली चूक नसते. नात्यांमध्ये समजावून सांगणं कधी कधी गरजेचं असतं, पण ते जर एकतर्फी होत असेल तर ते नातं थकवणारं ठरतं. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतात की हेल्दी रिलेशनशिप्समध्ये दोन्ही बाजूंनी ऐकण्याची तयारी असते. जिथे फक्त एकच व्यक्ती सतत स्पष्टीकरण देत राहते, तिथे मानसिक गोंधळ तयार होतो. आपली ऊर्जा जपणं म्हणजे नात्यांपासून पळ काढणं नाही, तर कुठे बोलायचं आणि कुठे शांत राहायचं हे ओळखणं. काही लोक समजून घ्यायला तयार नसतात. अशा वेळी पुन्हा पुन्हा समजावणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेणं. स्वतःला समजावून सांगण्याचा सापळा फक्त इतरांनाच नाही, तर आपण स्वतःलाही खूप वेळा समजावून सांगतो. मी असं वाटून का घेतो? मी चुकीचा तर नाही ना? मी जास्त अपेक्षा तर करत नाही ना? हे प्रश्न सतत डोक्यात फिरत राहतात. मानसशास्त्रात याला अतिविचार आणि आत्मसंशय म्हटलं जातं. संशोधनानुसार सतत स्वतःवर शंका घेणारे लोक निर्णय घ्यायला जास्त वेळ घेतात आणि मानसिक थकवा लवकर येतो. स्वतःवर विश्वास ठेवणं ही देखील ऊर्जा जपण्याची एक पायरी आहे.
पहिलं म्हणजे सगळ्यांना समजवण्याची गरज नाही हे स्वीकारणं. आपला हेतू स्वच्छ असेल, निर्णय विचारपूर्वक घेतलेले असतील तर प्रत्येकाची मान्यता गरजेची नाही. दुसरं म्हणजे आपली मानसिक मर्यादा ठरवणं. कुठे बस म्हणायचं, कुठे चर्चा थांबवायची हे ठरवा. हे स्वार्थीपणाचं लक्षण नाही, तर स्वतःचा आत्मसन्मान आहे. तिसरं म्हणजे आपली ऊर्जा कुठे खर्च होते याकडे लक्ष देणं. कोणत्या लोकांशी बोलून तुम्ही थकता, कोणत्या संभाषणानंतर मन हलकं वाटतं. संशोधन सांगतं की अशा सेल्फ अवेअरनेसमुळे मानसिक आरोग्य सुधारतं. चौथं म्हणजे शांत राहणं शिकणं. प्रत्येक वेळी उत्तर देणं गरजेचं नसतं. काही वेळा शांतता ही सर्वात प्रभावी प्रतिक्रिया असते. मेंदूला विश्रांती मिळते आणि भावनांवर नियंत्रण राहतं. आपली ऊर्जा ही मौल्यवान आहे, ती मर्यादित आहे आणि योग्य ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. प्रत्येकाला समजावणं, प्रत्येक गैरसमज दूर करणं किंवा प्रत्येक मताला उत्तर देणं ही आपली जबाबदारी नाही. मानसशास्त्र स्पष्टपणे सांगतं की जे लोक आपली ऊर्जा जपतात ते जास्त स्थिर, आत्मविश्वासी आणि मानसिकदृष्ट्या निरोगी असतात. स्वतःसाठी हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही सगळ्यांना समजावून सांगण्यासाठी जन्माला आलेले नाही. काही लोक समजतील, काही नाही आणि ते ठीक आहे. तुमची ऊर्जा जिथे शांतता, वाढ आणि समाधान मिळते तिथेच खर्च करा. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.